नमस्कार, मी Ramlal Chaudhari, संपादक, साप्ताहिक खानदेश नगरी लाईव्ह, चाळीसगाव. मी चाळीसगाव शहरातील अशा ठिकाणी आलो आहे की आपण जे ग्रामीण भागातलं मिनी मंत्रालय म्हणून संबोधलं जाणाऱ्या नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये मी आलेलो आहे, जिथं हे काम गेल्या 12 महिन्यांपासून म्हणजे वर्षभरापासून या कामाला आपण मुदत दिलेली होती आणि वर्षभराच्या आत 9.5 कोटी रुपयांची जी नवीन पंचायत समितीची इमारत आपण चाळीसगाव न्यायालयाच्या सुरुवातीला इथं PWD कार्यालयाच्या मागच्या बाजूला आपण ही इमारत आता नूतन वास्तू जी आहे ती आपण गेल्या 6 तारखेला इथं लोकार्पणाची घोषणा करण्यात आलेली आहे. मात्र आचारसंहिता कधी डिक्लेअर होते आणि आचारसंहितेवर हिचं लोकार्पणाचा हा विषय अवलंबून असेल ना, आचारसंहिता जर लागली तर ही पुढे ढकलण्याची शक्यता आहे. मात्र तत्पूर्वी आपण 6 तारखेला लोकार्पण होणार आहे. या अनुषंगाने आज आपण या प्रशासकीय इमारतीसमोर मी इथं उभा आहे. मी Ramlal Chaudhari आपणास सांगू इच्छितो की साधारणतः 9.5 कोटी रुपयाची ही प्रशासकीय इमारत अतिशय सुसज्ज आणि उत्तमरित्या आणि चांगल्या दर्जाचं बांधकाम केलेलं आहे. आपण जर विचार केला या पंचायत समितीला एक अमेरिकेच्या वॉशिंग्टनमधले व्हाईट हाऊसची एक थीम या कार्यालयाला देण्यात आलेली आहे. हे कार्यालय बांधण्यासाठी जर आपण पाहिलं तर निलेश इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड नंदुरबार या कंपनीने हे काम हाती घेतलेलं आहे. अतिशय उत्कृष्टरित्या हे काम केल्याचा आपण नमुना इथं मध्ये पाहू शकतो. या ठिकाणी एक सुसज्ज असं मोठं गार्डन आहे, पार्किंगची व्यवस्था आहे, ध्वज आहे आणि विविध जवळजवळ प्रशासनातील, सामान्य प्रशासनात, पंचायत समितीचे जेवढेही इथं भाग आहेत, कृषी कार्यालय असतील, घरकुल योजनेचे असतील, आरोग्य तालुका आरोग्य कार्यालय असेल, असे अनेक विविध कार्यालय, शिक्षण विभाग असेल, हे सर्व अत्याधुनिक सोयीसुविधा इथं करण्यात आलेल्या आहे. ही जर विचार केला तर आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून साधारणतः जी जुनी पंचायत समिती होती ती 1960मध्ये काय अस्तित्वात असल्याचं आपल्याला लक्षात येतं आणि 1960 नंतर आज 2025मध्ये आपण पदार्पण करत असताना आज या भव्य आणि दिव्य अशा इमारतीचं आज आपण बांधकाम पूर्णत्वास आलेलं आहे. तिचं अंतिम टप्प्यात म्हणजे काम जवळपास झालेलं आहे, तिचं लोकार्पणाचंच आपण वाट प्रतीक्षा पाहू शकतो. मात्र इथं चाळीसगावकरांच्या ग्रामीण भागातील ज्या नूतन सदस्यातील सभापती, उपसभापती जे जे कोणी असतील त्यांच्यासाठी नवीन वास्तू ही खऱ्या अर्थाने एक आयडियल ठरणार आहे. यापूर्वी देखील आपण पाहिलं असेल की प्रशासकीय तहसील कार्यालयाची इमारत होती, ती देखील आयडियल एक इमारत होती. आणि तदनंतर आत्ताच आपण नुकतंच सुवर्णाकृती उद्यान असेल, नंतर नव्याने जो ब्रिज ओपन लोकार्पण झालेलं आहे, त्या अनुषंगाने आमदार मंगेश चव्हाण यांच्या दूरदृष्टीने ही इमारत लवकरच चाळीसगाव तालुकावासियांच्या व शहरवासियांच्या याच्या लोकार्पणानंतर ही सेवेत येणार आहे. आपण चाळीसगावकरांच्या वतीने खऱ्या अर्थानं एकदा तरी या वास्तूला भेट देऊन हे व्हाईट हाऊसचं जी थीम वापरलेली आहे, ती एकदा बघावी आणि भविष्यात इथून पारदर्शक व उत्तमरित्या असा कारभार चालेल अशी आपण अपेक्षा बाळगूया. आणि चाळीसगावकरांनाही तमाम ही लोकार्पण लवकरात लवकर होईलच अशी अपेक्षा करूया. आणि ज्या दूरदृष्टीने काम केलेलं आहे, भविष्याच्या दृष्टीने आपण या सर्व कामाला आमदार मंगेश चव्हाण असेल, त्यांच्या संपूर्ण टीमला, जे काही संबंधित विभागांनी काम हाती घेतलेले आहे, त्यांना व संबंधित एजन्सीला त्या कामाबद्दल अतिशय उत्तमरित्या वेळेच्या आत पूर्ण झाल्याबद्दल आपण चाळीसगावकरांच्या वतीने धन्यवाद देऊया. धन्यवाद.